एकतानगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. भारताचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एकतानगर परिसरात उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. तदनंतर मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर भाषण केले. कार्यक्रमात शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या बाबासाहेबांच्या संदेशावर आधारित एक चित्रप्रदर्शनही आयोजित करण्यात आले होते. ज्येष्ठांनी नागरिकांना संबोधित करताना सांगितले की बाबासाहेबांचे विचार आजही तितकेच प्रासंगिक आहेत आणि युवकांनी त्याचा आदर्श घ्यावा.
आज एकतानगर पोलीस सोसायटीमध्ये परमपूज्य बोधिसत्व, भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरा करण्यात आली. सर्व जाती धर्माच्या लोकांनी मिळून इथं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली. तसेच या या सर्व कार्यक्रमात मंडळाचे अध्यक्ष अनिकेत मधले यांच्या अध्यक्षतेखाली हे सर्व कार्यक्रम संपन्न झाला. तसेच मी सर्व बांधवांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. बोलो भीम!